Pune शहरालगत असलेल्या कदम वाकवस्ती येथे दुर्दैवी प्रकार आला समोर. हा मुन्नाभाई स्वतःला ॲलोपॅथिक डॉक्टर भासवून गेली 25 वर्षे रुग्णांच्या आरोग्याशी खेळ खेळून रुग्णांची मोठ्या प्रमाणावर आर्थिक लूट करीत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. त्याने थाटलेल्या क्लिनिकमध्ये आलेल्या रुग्णांवर तो स्वतः उपचार करीत होता, अशी गंभीर बाब येथील सामाजिक कार्यकर्ते राम भंडारी यांनी आमच्या प्रतिनिधीच्या नजरेत आणून दिली. अशी माहिती मिळताच येथील आरोग्य अधिकारी डॉक्टर रुपाली भंगाळे यांनी समतानगर येथील वादग्रस्त क्लिनिकला भेट देऊन त्यांनी सर्व महत्त्वाच्या कागदपत्रांची व औषधांची तपासणी केली असता त्यात तफावत आढळून आल्याने संशयित प्रकरणात सामुदायिक वैद्यकीय अधिकारी जाणीवपूर्वक डोळेझाक तर करीत नाहीत ना, अशी शंका उपस्थित होत आहे. कारण एखादा मुन्नाभाई गेली 25 वर्षे या ठिकाणी बेरोकटोकपणे ठाण मांडून अवैधरित्या राजरोसपणे कशी काय प्रॅक्टिस करू शकतो, या विषयाची खमंग चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. कर्तव्यात कसूर केलेल्या सामुदायिक वैद्यकीय अधिकारी यांच्यावर तालुका आरोग्य अधिकारी काय कारवाई करणार, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अक्षय दोमाले, Sudarshan Marathi, Pune.